नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काही मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तर त्यापैकी मित्रांनो तीन मोठे निर्णय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे तीन मोठे निर्णय आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तीस लाख घरं आपल्याला केंद्र सरकारने दिली आहेत. या प्रत्येक घरावर रूफटॉप सोलर लावण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या तीस लाख कुटुंबांना पुढे विजेचं बिल येणार नाही, त्यांना मोफत वीज मिळेल. आणि एवढंच नाही तर नुकतंच मंत्रिमंडळाने शून्य ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्यांना मोफत वीज मिळावी म्हणून जे सत्तर टक्के आपले ग्राहक आहे, एक राज्याची योजना तयार केली आहे स्मार्ट या नावाने, महाराष्ट्र ऑफसाईक रूफटॉप सोलर. या योजनेच्या अंतर्गत आपण राज्याची सबसिडी देऊन त्यांना रूफटॉप सोलर देतोय. यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख ग्राहकांसाठी सहाशे पस्तीस कोटी रुपयाची राज्य योजना मंत्रिमंडळाने मंजूर केलेली आहे. आपला प्रयत्न आहे की घरगुती विजेचा वापर करणाऱ्या जास्तीत जास्त लोकांना सोलर देऊन त्यांना विजेच्या बिलापासून मुक्ती द्यायची, त्या दृष्टीनं हे काम आपलं चाललेलं आहे. पुढच्या पाच वर्षाकरता महाराष्ट्रामध्ये विजेचे दर हे कमी करू शकलेलो आहोत. आपण जर बघितलं तर घरगुती आठ पॉईंट चार रुपयाचा आज त्याला द्यावा लागतोय, तो सहा रुपये त्याला फक्त दर पडणार आहे. वाणिज्यिकला सोळा पॉईंट सत्त्याण्णव आहे, त्याला पंधरा पॉईंट सत्याऐंशी द्यावा लागेल तीस सालापर्यंत. आणि जे काही औद्योगिक आहे त्यांना दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशाच्या ऐवजी नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे द्यावा लागणार आहे. यासोबत मला हे सांगायचं आहे की पीएम कुसुम या योजनेच्या अंतर्गत देशभरामध्ये जे सौर पंप लागले, देशभरामध्ये त्याच्या साठ टक्के पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. यामध्ये पंप लावल्यानंतर एकतर पंपाचा पुरवठा कोणी करायचा, आपण एम्पॅनल लिस्ट दिलेली आहे, त्यामुळे सरकार ठरवणार नाहीये. एम्पॅनल लिस्ट प्रमाणे जो कोणी शेतकरी आहे त्यांनीच ठरवायचं कुठला पंप कोणाचा पंप घ्यायचा आहे. तो पंप घेतल्यानंतर पाच वर्षापर्यंत त्याची देखभाल दुरुस्ती ती कंपनी करेल आणि पाच वर्षापर्यंत त्या पंपाचा इन्शुरन्स असेल, तो तुटला फुटला चोरी गेला तरी त्याचे सगळे पैसे हे इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरण्यात येतील. अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी केली आहे. उर्वरित चार लाख त्रेपन्न हजार बांधकाम कामगारांना सध्याच्याच कंत्राटदारामार्फत त्याच दराने दोन्ही संच पुरवण्यात यावे. एवढंच नाही तर मी भांडे वाटप वगैरे या ज्या आपल्या अतिशय लोकप्रिय स्कीम्स आहेत याच्यामध्ये काही पारदर्शिता आणण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून या सगळ्या स्कीम्समध्ये पारदर्शिता आणायची, काही प्रमाणात अजून नवीन स्कीम्स घ्यायच्या का, कुठे डीबीटी करायचं काय, या संदर्भात सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की हे पैसे दुसरीकडे खर्च नाही करतायत, लाडक्या बहिणींना द्यायचे ठरवले म्हणजे त्यांच्याकडे पाच सात हजार कोटी रुपये आहेत, इकडे आपल्याला कर्ज घ्यावं लागतं पण ते आपण लाडक्या बहिणींना देऊ शकत नाही, ते यांनाच आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे अजून काही नवीन योजना पारदर्शीपणे आणण्याची जर परवानगी मिळाली तर निश्चितपणे आम्ही त्या योजनाही या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करू.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेचे राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेच्या दरमहा रुपये पंधराशे वरून रुपये दोन हजार पाचशे अडीच हजार रुपये असे वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण असे निर्णय पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यातील शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.